धार्मिक, आध्यात्मिक आणि पौराणिक महत्त्व लाभलेल्या नाशिक जिल्ह्यातील चांदवड शहराजवळ असलेल्या पुरातन रेणुका माता मंदिरात नवरात्र उत्सवाला सुरुवात झालेली आहे. हजारो भाविक दर्शनासाठी येणार आहेत. त्या सर्व भाविकांसाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. आमच्यासोबत तुम्हीही मंदिर परिसरामध्ये काय काय सुखसुविधा आहेत आणि कशा पद्धतीने रांगेची व्यवस्था केली आहे ते बघा. आणि व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला जाऊया दर्शनाला.
नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. तर नवरात्र उत्सवाला सुरुवात झालेली आहे 22 सप्टेंबर 2025 आणि आपण आता आलेलो आहोत चांदवड निवासिनी आई रेणुका मातेच्या दर्शनाला. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला माहिती देतोय. समोर बघू शकतो आपण, हे मालेगावचा रस्ता आहे, इकडे गणपती मंदिर आहे आणि हा आहे चांदवड शहर आणि नाशिककडे जाण्याचा रस्ता. जर तुम्ही नाशिककडनं आले तर इकडे पार्किंगची सोय आहे, मालेगावकडून आले तरीही दोन्ही बाजूला पार्किंग आहे. मंदिरात दर्शनाला तुम्ही या ठिकाणून जाऊ शकता. तुमच्या फोर व्हीलर इकडे पार्किंग होतील आणि टू व्हीलरला पण पर्यायी जागा आहे. जास्त गर्दी झाली जवळपास 6व्या 7व्या माळ्यानंतर तर पुढेही बस जरा जास्त जोरात गेली. चौफुली आहे आणि स्लो जायला पाहिजे. तुम्हीही मातेच्या दर्शनाला जेव्हा याल तेव्हा हायवेवरती काळजी घ्या, कारण मुंबई आग्रा हायवे आहे आणि कदाचित एखाद दुसऱ्या गाडी मालकाचं लक्ष पुढे मागे होतं आणि मग अपघात होऊन जातो. तर चला आपण जाऊया आता मंदिरात दर्शनाला. आपल्यासोबत प्रीती आहे, प्रतीक आहे आणि पूर्वा आहे. मित्रांनो बघू शकता तुम्ही, चार चाकी पार्किंगची व्यवस्था आहे आणि चार चाकीसाठी 50 रुपयाचा दर आहे आणि दोन चाकीसाठी जवळपास 20 रुपयाचा आहे. तुम्हाला 50 रुपये खर्चायचे नसतील तर तुम्ही बाहेर हायवेला गाडी लावू शकता आणि पायी पायी येऊ शकता. आणि आपल्या गाडीची सेफ्टी आणि व्यवस्थित ठिकाणी आपल्याला गाडी लावायची असेल तर मात्र 50 रुपये तुम्हाला खर्च करावे लागतील. चला जाऊया आपण. आपली गाडी आपण बाहेर लावलेली आहे. 20 रुपयाचा भुर्दंड आपल्याला नको आहे, कारण आपण 12 महिने देवीला येत असतो आणि थोडंसं पायी चालल्याने काही फरक पडत नाही. मायादेवीचं दर्शन घेऊयात आणि जाऊया आपण आता मुख्य मंदिरामध्ये. इकडे बघू शकता तुम्ही, तयारी चालू आहे. तिकडे समोर पार्किंग आहे चार चाकी आणि दोन चाकीची, आणि काही विशेष गाड्या इथपर्यंत येतात. इथून पुढे पण पार्किंग आहे आणि इथून तुम्हाला पायी पायी जावं लागेल. इथून पुढे नो व्हेकल, जे दुकानं लावत आहेत त्यांच्यापर्यंत ठीक आहे. आजचा एक दिवस दोन दिवस. चला जाऊया आपण दर्शनाला. तर मित्रांनो, देवी मंदिराच्या अगदी शेजारी उंचवट्यावर हा एक तलाव आहे. बऱ्याच मंडळींना ह्या तलावाबद्दल माहीत आहे, पण चांदवड शहर किंवा नाशिक जिल्ह्याच्या बाहेरचे प्रेक्षक जर हा व्हिडिओ बघत असतील तर त्यांनी बघून घ्या. राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या काळातील हा मोठा तलाव आणि त्याचं दगडी बांधकाम, ठिकठिकाणी तुम्हाला दिवाबत्ती करण्यासाठी जागा.
आणि राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या कार्याचा गौरव <clears throat> करण्यासाठी इकडे राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचा एक पुतळा बसवण्यात आलेला आहे. धर्मरक्षक पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर स्मृती मंदिर. काही कारणास्तव स्मृती हे नाव पडून गेलेलं आहे किंवा तुटलेलं आहे, कोणी तोडले असू शकतं, हरकत नाही. येणाऱ्या काळामध्ये ते नाव सुस्थितीत होईल. पण आपण अहिल्यादेवींना नमन करूया की त्यांच्यामुळे आपल्याला हे सगळे विहिरी, बारव आणि त्याच्यावरचं सुशोभीकरण आपल्याला पाहायला मिळतंय. आपण जाऊया आता मंदिरात आणि आपली पारंपरिक गांधी टोपी परिधान करू. कुठलंही धार्मिक कार्य करताना आपण टोपी नक्की घालत चला. आता आपण देवीचं दर्शन घेताना टोपी आपल्या डोक्यावर पाहिजे. गणपती बाप्पामध्ये पण आपण टोपी घालली, टोपी घालायला लाजायचं नाही. परतीच्या प्रवासात गाडीवरती उडून जाते म्हणून काढून ठेवू, टोपीचा अपमान नको. आता टोपी घातली, चला आता दर्शनाला. कुठं चालली रे भाऊ ज्योत आता? कुंभारड. बर बर बर. विद्युत रोषणाईचं काम झालेलं आहे. आता रात्री आल्यावर कळेल आपल्याला. मागच्या वर्षी खूप सुंदर होतं आणि यावर्षीही त्यापेक्षा अतिसुंदर दिसेल. भाऊ चौधरी फाउंडेशन मागच्या 10 वर्षापासून रेणुका माता मंदिरात सुशोभीकरण, विद्युत रोषणाई, रुग्णवाहिका, खिचडी वाटप असे विविध उपक्रम राबवत असतात. आता पहिली माळ आहे आणि सर्व दुकानदार भावांचं दुकानं लावण्यासाठी गडबड चालू आहे. हे पारंपरिक दुकानदार आहेत सगळे आणि इकडे हे नवीन आहे. चला आपण जाऊया दर्शनाला. तर मित्रांनो, आपण चांदवडला आलो रेणुका माता दर्शनाला आणि इकडे देवीची ज्योत भेटली आपल्याला, आपण दर्शन घेतलं. कुठलं मंडळ आहे मित्रा?
अनकवाडे मनमाड.
अनकवाडे मनमाड, म्हणजे मनमाडवरनं येवला जो रस्ता जातो अनकवाडे. बरं, तुम्ही एवढे 10-12 मंडळी पायी पायी जाणार आहे का? बरं बरं, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आणि देवी तुमच्यावर कायम आशीर्वाद देव. चला भेटूया. हा, जय. मित्रांनो, तिकडे आहे मंदिर आणि पहिल्या दिवसापासून तुम्हाला असं रांगेतनं दर्शन घ्यायचं आहे. गर्दी फार कमी आहे, 15 ते 20 मिनिटात तुमचं दर्शन होईल. साधारण 5व्या 6व्या माळेनंतर खूप गर्दी होते आणि त्यातल्या त्यात संध्याकाळच्या वेळेला गर्दी असते. तुम्ही सकाळी 7 वाजेपासून दिवसभरात केव्हाही आले तरी तुम्हाला एकदम सुटसुटीत आणि शांततेत दर्शन मिळेल. भाऊ चौधरी फाउंडेशनतर्फे आपल्याला वॉटरप्रूफ मंडपची सोय केलेली आहे. मागच्या वर्षी पण खूप छान मंडप होता. इकडे एक हिरकणी कक्ष होता नवजात बालकांना दूध पाजण्यासाठी, तर तो पण आज उद्यामध्ये इकडे ठेवला जाईल. चला आपण आता रांगेत जाऊया आणि दर्शन घेऊ. बघा आपल्यासोबत आहे आता प्रीती, प्रतीक आणि पूर्वा दिदी. तर आता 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 इकडे सोडायला जागा नाही, जास्त लोटता येत नाही का मागं?
ते मंदिर प्रशासनाचं अजून काही नियोजन ठरलेलं नाही बुवा. चल जा, यो बाप कपडे खराब होतील. ठीक आहे, तर असा इथून पर्यायी मार्ग काढलेला आहे. भविष्यात गर्दी वाढली तर इकडनं येतील. तर मुलं बघा आपले कसे मस्त स्टंट करताय. या या या, या, हळू. तर मित्रांनो, आम्ही चांदवडचेच असल्यामुळं आम्ही 12 महिने आला की डायरेक्ट देवीच्या दर्शनाला जातो आणि 9 दिवस आम्ही हा आनंद घेतो. गोल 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 मजा येते का? किती भारी वाटतं. बुवा दीदी नेहमी दर्शन घेते, डायरेक्ट जाते मंदिरात आणि डायरेक्ट मजा येते का अशी मजा येते? अशी मजा येते ना? वा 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 वा, अशी गंमत आहे. कोणाला कशात समाधान वाटेल, कोणाला कशात समाधान वाटेल. तर आमची फॅमिली आहे, तिला याच्यात समाधान वाटतं. चला आता इकडे झालेली आहे थोडीशी गर्दी, नंतर काही काळानंतर हे सगळं फुल्ल भरणार आहे. तर मित्रांनो, रांगेचा आम्ही आनंद घेतो आहोत. हे बघा रांग अशी भरती मस्तपैकी. ही आमची पूर्वा दिदी लाजाळू आणि इकडे प्रतीकची मम्मी आहे. त्यांचे सबस्क्रायबर त्यांना भेटलेले आहेत आणि मग त्यांच्या चालू आहे गप्पा की कसं काय तुम्ही घरातले कामं बिमं आवरून व्हिडिओ काढता, एडिट करता. मग मॅडमचं सांगायचं काम चालू आहे. काय काय 10 परत द्यायला लावेल, तुम्ही ते ठेवायचं तुमच्या पर्समध्ये. मग ते लकी राहतात ते बरं का. यांना 10 द्या पर्समध्ये ठेवायला. काय ते हां धर ग बाई, हां घे, आणि कायम पर्समध्ये ठेवा बरं का ते. मग पहिल्याच दिवशी रांगेचा बोजवारा उडलेला आहे. मनमानी पद्धतीने कोणी कुठूनही घुसतंय.
रेणुका माता की.
जय! देवीचा जागर चालू आहे, गोंधळ चालू आहे. आता वाजवत आहेत कोणतं का बाई मी पाण्याला जाते.
पाण्याला
बरं बाई मी पाण्याला जाते. काय नाही काय, सॉरी. हिरकणी कक्ष यायला मध्ये आहे.
हे काय राहतो? मदन. घेऊन जा. दर्शन घेऊन तुम्ही इकडनं बाहेर येता, इकडनं तुम्हाला सभा मंडपात बसायला जागा आहे. आता हे कुठे घेऊन जायची ज्योत? राऊड जवळ आहे. मग आता हे एवढ्यात जाईल का? बरं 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 बरं.
वाजव ना. का हुआ? सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी. मग दादू कसं झालं दर्शन?
एकदम मस्त.
खरं इकडे ज्योत आहे आपण एक बघ. हा, आम्ही दर्शन घेऊन बाहेर आलो आहे आणि प्रतीकची मम्मी आणि पूर्वा दिदी त्यांनी काहीतरी मंत्र जाप करतायत ते मध्ये देवीचा. थोडं वेळ बसले ते तिकडे सभा मंडपात आणि मग भाऊ आणि मला थोडंसं गरम व्हायला लागलं. मग आम्ही म्हटलं आम्ही जातो बाहेर, तुम्ही मंत्रजाप झाला का यावा. आता त्यांची वाट बघू आपण, तोपर्यंत बाहेर फिरूयात. लागलं लय मनावर घेतलं पहिल्याच दिवशी. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके असं 108 वेळा. हे बघा, त्याच्यामुळे त्यांना थोडासा वेळ लागला. आले ते आता बाहेर, आता जाऊयात. तर एकंदरीत मित्रांनो दर्शनाचा अनुभव सोसो होता. थोडासा अजून नियोजनाचा अभाव आहे. रांगा व्यवस्थित लावलेल्या नाही आहे किंवा तिथे कर्मचारी नाही आहे, मग कोणी कुठून पण घुसतंय. तर येणाऱ्या काळामध्ये आता ठीक आहे, आज पहिलाच दिवस आहे आणि हळूहळू सुधारणा होईल. बऱ्याच ठिकाणी ओला आहे, थोडंसं सटकायला होतं कारण मध्ये पायऱ्या खूप गुळगुळ येतात आणि तरुण मुलांना वयस्कर माणसांना थोडासा सल्ला की खांबांना धरा किंवा ते रॅम्प आहेत त्यांना धरून चला. तर आमचं पहिल्या दिवसाचं दर्शन झालेलं आहे आणि कदाचित आम्ही रोज येऊ पहाटे. कुठं थांबल्या?
चला, कसा होता दर्शनाचा अनुभव तुमचा?
खूप छान. पहिल्या दिवशीच रेणुका मातेचं दर्शन.
वा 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 वा, खूप छान.
आणि आज मापात गर्दी होती, उद्यापासून जास्त गर्दी नाही.
हां, तर तुम्ही तुरळक गर्दी आहे पहिल्या माळेला. दुपारच्या जवळपास 12 वाजले. भाऊ याला टिक्कर घड्याळाला किती वाजले तर अंदाज येईल. हो प्रतीक भाऊ, आपली गाडी वरती आहे ना भाऊ. बर बर बर. आमच्या दादाचं असं म्हणणं आहे की देवीच्या दर्शनाला आलो आहे आणि अप्रतिम असं लोकेशन आहे, खूप छान असं दर्शन पण झालं आहे, पण त्याला फोटो काढायचे आहेत. तर जरा जपून, जर तू कड्यावरनं घसरलास तर माझी धावपळ होईल. शर्ट वगैरे फार छान घातलंय रे आज. कोणत्या गावची ज्योत रे भाऊ? कोणत्या गावची? डोंगरगाव. बरं, ओके. चांदवड तालुक्यातील डोंगरगाव, ज्या ठिकाणी नवरात्र उत्सव साजरा केला जातो किंवा त्यांच्या गावामध्ये देवीचं मंदिर असेल माझ्या माहितीनुसार. ज्योतचा काय विषय असतो रे भाई?
माझा अंदाज जिथं देवी बसता म्हणजे घट बसतात ना, तिथं कदाचित नेत असतील.
हो, हा म्हणजे एखादं गावातलं मंडळ आहे आणि तिकडं देवीची प्राणप्रतिष्ठा केली आहे, 9 दिवस तिकडे पूजा होईल, गरबा खेळला जाईल आणि बाकीचे जे पण सगळे धार्मिक कार्यक्रम होतील तिकडे ही ज्योत आज नेल्यापासून तर दसरा होईपर्यंत पेटत राहत असेल असं मला वाटतं. तर आमच्या दादाने पण जवळपास सारखं सारखं उत्तर दिले. आणि पाठीमागे बघू शकतो तुम्ही श्री रेणुका देवी संस्थान चांदवड, आणि हे बाप बेटे घेत आहेत दर्शन आणि या मावल्या काय करतायत, तुम्ही पण घेतायत दर्शन. तर मित्रांनो, रेणुका देवी दर्शनाचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि काही सबस्क्रायबर इकडे ट्रान्सफर व्हा. सफर विथ सरिता या नावाने मॅडमचं यूट्यूब चॅनल आहे आणि नियर अबाउट ते आपल्या जवळ आहेत, आपण थोडेसे पुढे आहोत. ऑलिम्पिक मेडल आपल्याकडे गोल्ड आहे आणि ते ब्रॉन्झवरती आहेत, तर त्यांना बी सबस्क्राईब करा आणि गोल्डवरती आणा. तर असंच रोज रोज जर आम्ही दर्शनाला आलो तर तुम्हाला एकंदरीत दर्शनाची काय परिस्थिती ते सांगू. आज उद्या परवा बिंदास या, काही गर्दी नाही आहे, फुल धमाल, पण तुम्हाला यात्रेचा आनंद मिळणार नाही कारण पावसाच्या वातावरणामुळे थोडंसं दुकानदारांना त्रास झालेला आहे. त्यांचं हां इन्स्टॉलेशन चालू आहे.
थोडं लेट होत आहे.
मी बोलतोय ना, मग माझा ब्लॉग आहे ना, मग तुझ्या बोललो तर मी बोलत असतो ना, बोलू नको. हां, तर मित्रांनो आपलं झालेलं आहे दर्शन आणि हा एक खालून मंदिरामध्ये येण्याचा मार्ग आहे, म्हणजे समोर हायवे आहे. तुम्ही असे सरळ गेला तर वरती पार्किंगला जागा आणि वरतून तुम्ही दर्शन घेऊ शकता. आणि तुम्हाला वाटतंय बा थोडंसं पायी पायी यायचं, या डोंगराच्या पलीकडे पार्किंग आहे, तिकडनं 20-30 रुपयाची पार्किंग दिली की पायी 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 यायचं. कधी काळी हा एवढा जो पोर्शन आहे रेणुकानगरचा, तर इकडेच मोठी यात्रा भरायची. इथे समोर पाळणे असायचे आणि खाऊंचे दुकानं, खेळण्याचे दुकानं असायचे, बरोबर ना प्रीतीताई?
हो, इकडे खाली जास्त असायची, वरती नसायची.
यांचं माहेर आहे आणि ह्या लहानपणापासून देवीच्या दर्शनाला येतात. आणि ही आमची रेणुका आहे. तुझा जन्म कधी झाला आहे ग?
आज म्हणजे 2009ला घटस्थापने दिवशी पूर्वादेवीचा जन्म झाला आहे.
त्या दिवशी जन्म झालेला.
तर हे बघा, ही आई, हे देवीचं रूप हे माझ्या घरी आहे आणि हा आमचा म्हसोबा, आमचा प्रतीक दादा आहे.
देवीचं रूप, देवीचं रूप आहे ते आमचं.
तर असं काहीसं आमचं देववेडं घर आहे. आणि रेणुका देवी संस्थान तुम्हाला पायी मार्ग जाण्यासाठी आणि वरती आहे यात्रा. तर आता
पायऱ्यांनी जायचं असेल तर असं जाऊ शकता तुम्ही, आणि गाडीने मग तिकडे डायरेक्ट गाडी.
बरोबर, तुमची आर्थिक परिस्थिती खूप छान असेल तर रोज संध्याकाळी 1000 रुपये खर्च होईल. एवढे पाळणे वगैरे आहेत, पावभाजी आहे, अजून काय काय राहतं रे,
हो हो हो, भरपूर स्टॉल लागलेले राहतात सर्व खाण्यापिण्याचे.
कचोरी, दाबेली, चायनीज,
चायनीज.
चायनीज, पाणीपुरी,
पाणीपुरी, डोसा.
नाही नाही, पाणीपुरी माझ्या लोटती. मी डोसावाला आहे.
डोसा, डोसा, पाणीपुरी.
पाणीपुरी तुला खायची ना ती? याला याला डोसे, याला पाणीपुरी.
आणि या सगळ्यांमध्ये हा एकच नम्र व्यक्ती आहे जो घरचं जेवण जेवतो,
ज्याला दाबेली आवडते, ज्याला दाबेली आवडते.
फक्त घरचं. हे आरोप करणार आहे विरोधक, आरोप करणार आहेत, तर आपण आपले एकनिष्ठ राहायचं. चला आता
आमच्यापेक्षा जास्त वेळेस हॉटेलला कोण जेवतं?
मी
मग
धन्यवाद. जाऊया आपण आता
मला काहीतरी
कुठं.
हॉस्पिटलचं काहीतरी
पेढे घ्या, पेढे घ्या, हो ताई पेढे घ्या, पेढे घ्या, दादा दादा हो दादा पेढे घ्या, हो ताई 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 हो ताई पेढे घ्या, पेढे घ्या.
Made in India, made in Chandwad.
दादा बाजारात कसा आवाज होतो समोरच्या बाजारात केळीचा?
केला केला केला, 10 कडे 10 कडे झाल्यावर आले, झाल्यावर आले.
घ्या केळं केळं झाल्यावर आले, झाल्यावर आले.
पातला पात लिंबू, पात लिंबू,
पाचला पाचला पाच लिंबू, पूर्ण पाच नाही म्हणायचं.
पातला पात लिंबू.
आणि काही मंडळी चांदवडला कसं म्हणतात
चांगला चांगला चांगला
आई, कसं the the खाऊन टाकता बा. चांदवड म्हणायचं तर चांदवड असं म्हणतात.
आम्ही चांगला गेला ना.
हां, तर असं काही करू नका मित्रांनो, चांदवड असंच म्हणा. आणि ह्या मित्रांनाही सांगणं आहे, ज्यांना पेढे घ्यायचे ते येतील तुमच्यापर्यंत. ठीक आहे, व्यवसाय आहे आणि व्यवसायामध्ये मार्केटिंग करणं गरजेचं आहे, पण इरिटेट होईल एवढी काय मार्केटिंग करू नका. सगळ्यांना कळतं कुठे काय घ्यायचं काय नाही घ्यायचं. तर चला, आपलं आता दर्शन झालेलं आहे आणि आपण प्रचंड भूक लागलेली आहे आणि नकळत भरपूर अशी पायपीट झाली आहे, तर थकल्यासारखं वाटतंय. आणि
एक तर बसायला पण सर ओलं ओलं,
हां, सगळं ओलं ओलं आहे आणि बसायला तसं काही व्यवस्था नाही आहे, फक्त झाडाचे जे काही चौकोनी फरच्या लावल्या तिथं तुम्ही बसू शकता.
ते पण ओलं आहे पावसामुळे.
हो, असं. तर
हे बघ, इथून फुलं नेले तर काय आपण
मागच्या वर्षी या ठिकाणी स्क्रीन होती आणि प्रीतीच्या भावाने हॉटेल घेतलं होतं त्याचं.
स्क्रीन
हां, पहिलं बरं, राईट.
पहिलंच वर्ष होतं तर स्क्रीनवर ॲडव्हर्टाईज चालू होती.
तसं मागच्या वर्षी आमदारकी पण होती आणि खूप जास्त रौनक होती, फरक पडतोच. दादा एक दोन ग्लास भर बेटा आपल्याला पाणी प्यायला.
अरे वा वा, धन्यवाद धन्यवाद. तर मित्रांनो बघा इकडे भाऊ चौधरी फाउंडेशनतर्फे पिण्याचं पाणी आणि तुम्हाला हवं असेल तर बाटलीत पण भरून घ्या, अशी सोय झालेली आहे. पाण्यावरती पैसे खर्च करू नका, पाणी इथून भरून घ्या. आज पहिली माळ आहे आणि खूप तुरळक गर्दी आहे. कदाचित तिसऱ्या चौथ्या माळेनंतर प्रचंड अशी गर्दी होईल इकडे. श्री क्षेत्र रेणुका देवी संस्थान चांदवड. प्रसाद, खिचडी, पिण्याच्या पाण्याचे वाटप. हे आहे प्रवेशद्वार आणि आमच्या एकदम हक्काच्या माणसाचं पेढ्याचं दुकान आहे. तुम्हाला चांगले पेढे हवे असतील तर तुम्ही नक्कीच इकडे या, जाधव पेढा सेंटर. प्रतीक दादा पेढा घ्या. पूर्वा दिदी एक पेढा घे तुला. नको? बरं, पूर्वा दिदी नाही म्हटली. आता 10 दिवस 24 तास तुम्ही सेवा देणार आहे ना? ठीक आहे. तर मित्रांनो प्रवेशद्वाराच्या एकदम जवळ बघून घ्या जाधव पेढा सेंटर. दादा पेढा कसा आहे? एकदम मस्त आहे. तर नक्की इकडे या, पेढा घ्या आणि व्हिडिओ पाहून जर पेढा घेतला तर सांगा, म्हणजे मला पण बरं वाटेल. चला येऊ का भाऊ? येऊ आता परत. हा, अतिशय चांगला पेढा असतो. गणपती मंदिरापाशी त्यांचं दुकान आहे आणि आम्ही नेहमी घेतो, तुम्ही पण घ्या. हां. तर दादा देवीच्या यात्रेला येताना रस्त्याने जास्त गडबड करू नये, का रस्ता सोसो आहे आणि मुंबई आग्रा महामार्ग आहे. अजून काय काळजी घेतली पाहिजे?
इकडं थोडे रेंजचा प्रॉब्लेम आहे, तर पैसे तुम्ही कॅश ठेवले पाहिजे खिशात, UPI होत नाही.
बरं. हां, म्हणजे जर तुम्हाला काही खरेदी करायची आहे, लाटणं पोळपाट खेळणी खेळायची आहे आणि तुम्ही जर UPIच्या भरोश्यावर आले तर इकडे UPIला जरा त्रास होतो. त्याच्यामुळे देवीच्या यात्रेत येताना आमचा प्रत्येक दादा सांगतोय की पैसे रोख सोबत असू द्या. हे बरं तुझं ऑब्झर्वेशन आहे यार, मान गए भैया. अशा पद्धतीने मुंबई आग्रा हायवेवरून येताना थोडं काळजीपूर्वक या. अपघाताचे प्रमाण ह्या दिवसामध्ये जास्त असतं. टू व्हीलरवरती डबल सीट ट्रिपल सीट तुम्ही याल तर थोडंसं काळजीपूर्वक गाडी चाला आणि प्रत्येक दादांनी सांगितल्याप्रमाणे पैसे रोख असू द्या आणि जे पण बाहेरच्या वस्तू तुम्ही खाणार आहात तर थोडंसं व्हेरीफाय करा आणि मग खा. आजारी पडण्यापेक्षा न खाल्लेलं चांगलं. आणि खरंच खूप भूक लागली आहे तर ज्या पदार्थापासून त्रास होणार नाही तो पदार्थ शक्यतो तुम्ही खा, असा आमचा तुम्हाला सल्ला असेल, कारण आम्ही तो त्रास भोगलेला आहे. भोगला आहे का सर?
भरपूर.
कधी काळी काही झालं होतं का?
उलट्या झाल्या होत्या.
उलट्या झाल्या होत्या, 2-3 दिवस आजारी होता.
2-3 दिवस आजारी होतो.
तर बघा, असं आहे मुलांचं वय आणि त्यांची पचन संस्था किंवा त्यांची पचवण्याची जी ताकद आहे ती पाहूनच तुम्ही त्यांना खाऊ घाला. बेकरी प्रॉडक्टनी आमचा दादा पडला होता आजारी. कोणाचा अपमान किंवा बदनाम करण्याचा आमचा हेतू नाही.
हे बघा, खालच्या साईडने जायचं असेल तर अशा मार्गाने तुम्ही जाऊ शकता. या मार्गाने पायरी मार्ग आहे. पुढे जाऊन भरपूर असे दुकानं लावलेली आहे. पायऱ्यांनी चढून आपण जाऊ.
काय करायचं आहे?